आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. makar sankranti हा नवीन वर्षातील पहिला सण आहे. हा सण हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ देऊन नात्यातील प्रेम गोडवा घट्ट करण्याची पद्धत आजही आपल्याकडे आहे आणि आनंदाने पाळतात. संक्रांतीच्या दिवशी पतंगालाही खूप महत्त्व आहे. प्रत्येक भागानुसार पतंग उडवण्याची पद्धत आहे. ह्या सणाला महिला राम ववसारा मंदिरात जाऊन करतात, हळदी कुंकू करतात. तर चला आपण आज आहे ना सुगडपुजन कसं करायचं मकर संक्रांतीचं तर ते बघू. तर आमच्याकडं कशी पद्धत आहे मकर संक्रांतीचं, काय काय साहित्य लागतं ते सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर आता मकर संक्रांतीची सुगडपुजन कसं करायचं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. सुरुवातीला आहे ना स्वास्तिक काढून घ्यायचं. मी रांगोळीचं स्वास्तिक काढलं आहे. त्यानंतर पाट ठेवला, पाटावरती ना स्वच्छ असा कपडा टाकला आहे लाल कलरचा आणि एका साईडला आहे ना गुलाबी कलरचा कपडा टाकला आहे. तर तो पण कशासाठी टाकला आहे तो पण मी सांगते तुम्हाला. त्यानंतर 5 बोळके घेतले. तर बोळके आहे ना घरामध्ये जितक्या सुवासिनी असतील ना त्याप्रमाणे खणाची ही मांडणी करतात. तर घरामध्ये जर एक सुवासीन असली ना तर एकच खणाची मांडणी करतात. एका खणामध्ये 5 बोळके असतात. त्यानंतर आहे ना तुळशीचं पण आपल्याला खण असा मांडावा लागतो. तर आमच्याकडे ज्या पद्धतीनं मांडतात ना त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. तर मी म्हणजे आमच्या घरामध्ये ना माझ्या एकटीचं खण मांडलं आहे मी. तर 5 बोळके घेतले, त्यामध्ये अगोदर तीळ घेतली. तिळीला तर खूप महत्त्व असतं. तीळ, बोरं, त्यानंतर हरभरे. काही ठिकाणी ना हे सर्व भाजून घेतात, पण आमच्याकडे तसंच टाकतात, त्यामुळं मी तसंच टाकते. तर यामध्ये ऊस पण टाकायचा असतो, गव्हाची ओंबी पण असते आणि बिब्याचे फुलं पण असतात. परत आपण तिळगुळ आणतो बाजारातून विकत, ती गोड तिळगुळ ती पण असते, भुईमुंगाच्या शेंगा असतात, भरपूर काही असं असतं. ते सर्व बोळक्यांमध्ये टाकायचं असतं. आणि हे ना हे सुगडं पूजनला लागतच असतं. तर प्रत्येक भागामध्ये ही पद्धत वेगवेगळी असते. काही भागांमध्ये वेगळं काही टाकत असतील, पण आमच्या भागामध्ये जे टाकतात ना ते मी तुम्हाला दाखवते. तुम्ही तुमच्या भागानुसार आहे ना याची मांडणी करू शकतात. मी अगोदर आहे ना दिवा लावून घेतला होता, साईडला ठेवला होता. आपले हात लागतात ना त्यामुळं दिव्या सांडायची भीती असते म्हणून मी एका साईडला ठेवला होता. आता सुगडं पूजन म्हणजे बोळक्यातलं सर्व मी टाकून दिलं आहे. आता इकडं जे खणावर टाकते ना हा तुळशीचा खण आहे. तुळशीचा खण पण आमच्याकडं मांडला जातो. आपला एक आणि तुळशीचा एक असे 2 खण असतात. जे आपल्या ह्या खणांमध्ये ठेवतो ना तेच त्या पिसावर ठेवायचं असतं. ब्लाऊज पीस घ्यायचा असतो आणि त्यावरती ना हा खण ठेवायचा असतो. तर गाजरं, हरभरा, ऊस, गव्हाची ओंबी, तीळ, भुईमुंगाच्या शेंगा, बोरं असं हे सर्व आपण जे खणात ठेवलं ना ते पण इथं ठेवायचं असतं. तर अशा पद्धतीने ना आमच्याकडं खणाची मांडणी केलेली असते. जर समजा घरामध्ये 2 सुवासिनी जर असल्या ना तर 2 खण घेतात. खण म्हणजे बोळके, म्हणजे 10 बोळके पुंजायचे असतात. अशी पद्धत आहे. काही ठिकाणी 3 स्त्रिया जर असल्या ना सुवासिनी घरामध्ये तर 3 खण म्हणजे 3 15 बोळके पूजायचे. त्यानंतर मग इकडं तुळशीचे खण आहे ना तो पूजायचा असतो. अशी काही पद्धत असते. तर चला आता हे सर्व तीळ वगैरे टाकून घेते याच्यामध्ये तुळशीच्या खणांमध्ये. त्यानंतर आपल्याला पूजा करून घ्यायची खणांची. तर चला ती पण दाखवते मी कशा पद्धतीने करायची. हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर मग नैवेद्य ठेवायचा. नैवेद्यासाठी मी लाडू घेतले, तीळ घेतली आहे, तिळगुळ घेतली आहे आणि पाणी पण ठेवलं आहे आणि दूध ठेवते. कारण ह्या वर्षी ना sankranti ही एकादशीच्या दिवशी आली आहे, त्यामुळं एकादशीला उपवास असतो आणि हा उपवास आहे ना सर्वांनी आगत करून धरायचा. खूप दिवसातून आहे ना sankranti आणि एकादशी एकत्र आलेली आहे, त्यामुळे ना या दिवसाचा उपवास करायचा. आणि तुम्ही यामध्ये ना फळं पण ठेवू शकता उपवास म्हणजे प्रसादासाठी, किंवा आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो ना ती ठेवली ना तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी ना हिची उत्तर पूजा करायची. तर उत्तर पूजा कशी करायची ते पण सांगते तुम्हाला. दुसऱ्या दिवशी सकाळी ना किंक्रांत असते, कर म्हणजे, तर करीच्या दिवशी ना सकाळी लवकर उठून आहे ना हळदी कुंकू आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर हळदी कुंकू लावायचं. आपण पूजा आत्ता केली तशीच पूजा करून घ्यायची. नैवेद्यासाठी पण आपण जो पुरणपोळीचा सण आता sankrantiच्या दिवशी तर काय सगळ्यांना उपवास असेल, त्यामुळं दुसऱ्या दिवशीचा हा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहे, तर तो प्रसादासाठी ठेवायचा. आणि त्यानंतर आहे ना म्हणजे नैवेद्य दाखवायचा अर्थात. तर नैवेद्य दाखवल्यानंतर हे सर्व सुपामध्ये काढून घ्यायचं. हे खण आणि बोळक्यांमधलं सर्व काढून घ्यायचं सुपामध्ये. आणि सुरुवातीला ना तुळशीला ववसायचं, त्यानंतर आपल्या घरी गाय असते गाईला ववसायचं आणि त्यानंतर आपण ववसायचं. अशी आमच्याकडं पद्धत आहे. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही त्या प्रकारे तुम्ही ही पूजा करू शकतात. तर चला आता आहे ना फुलं वगैरे वाहून घेतले. माझ्याकडे जास्वंदीचे फुलं होते त्यामुळे मी ते वाहिले आणि लाल कलरचं आणि चाफ्याचं जाईचं फूल व्हायचं नाही आहे, कारण sankranti पिवळ्या वस्त्रावर आली त्यामुळं फुलसुद्धा पिवळं व्हायचं नाही आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलं आहे त्यामुळं ते सुद्धा आपल्याला पूजा करायची नाही, त्या फुलांनी फुलसुद्धा व्हायचं नाही आहे. तर चला अशा पद्धतीने आहे ना मी sankrantiची पूजा केली. हा व्हिडिओ कसा वाटलाय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.